श्री महात्मा बसवेश्वर को-ऑप क्रेडिट सौहार्द नियमित निपाणी या संस्थेच्या वतीने 2023-24 सालातील पहिली ते दहावीपर्यंत उच्चांक घेऊन पास झालेल्या संस्थेचे सहकारी कर्मचारी व संस्थेच्या सभासदांची मुलामुलींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती परमपूज्य समाधी मठाचे श्री प्राणलिंग स्वामीजी, त्याचबरोबर KLE संस्थेचे माननीय अमरण्णा बागेवाडी, माजी सभापती सुनीलअण्णा पाटील, तसेच संस्थेचे चेअरमन माननीय डॉक्टर चंद्रकांत कुरबेटीसह सर्व संचालक, संचालिका व सभासद, पालकवर्ग व विद्यार्थी व संस्थेचे सहकारी कर्मचारी, मॅनेजरसह सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात झाडाला पाणी घालून करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्वांचे स्वागत करण्यात आला. त्याचबरोबर वक्ते प्राध्यापक तुकाराम गडकरी सर यांनी मुलांचे भविष्य कसे घडविले पाहिजे, ज्ञान कसे घेतले पाहिजे याबद्दल छान मार्गदर्शन केले. गुणी विद्यार्थ्यांना मान्यवर व पूज्य स्वामीजी तसेच संस्थेचे चेअरमनसह संचालक, संचालिकांच्या वतीने सन्मानचिन्ह, सर्टिफिकेट व पुष्पगुच्छ देऊन सर्व गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत कुरबेट्टी यांनी संस्थेबद्दलची माहिती व आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांनी आशीर्वचन केले. त्यानंतर उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
झाडीतून वाट चालू होती, सगळी माकडं अंगावर आली. आता काय करायचं काय ना त्याला गुरुंची मागे जाता येत नाही, पुढे तर जायला पाहिजे. धावत पळत ते काय झाले, गुरुंच्या पाशी जाऊन बसले. गुरुजी ध्यानच बसलेले होते स्वामींच्या सारखे, हे समोर बसले. गुरुजी डोळे उघडले, आज माझा शिष्य काहीतरी विचलित आहे, आज त्याचं नेहमीसारखं चित्त नाही थाऱ्यावरती. तितकंच स्वामीजींनी गुरुजींनी विचारलं, बोल नरेंद्र, काय अडचण आहे? डोक्याचा खूप प्रश्न होते. नरेंद्रच्या डोक्यातून एकच प्रश्न बाहेर गेला, गुरुजी मी येताना वाटेत अनेक माकडांनी मला अडवलं होतं, परत कसं जाऊ सांग. समोरचा प्रश्न, गरज प्रश्न, डोक्यातले सगळे प्रश्न गेले, परत जायला पाहिजे, भीती होती, मी परत कसं जाऊ सांगा. गुरुजी म्हणले, अरे सोपं आहे ते, सोपं आहे, मी जीव मुठीत धरून आलोय आणि गुरुजी म्हणतात सोपं आहे. होय सोपं आहे, स्वतः जा, आत्मविश्वासानं जा, ती तुला काही करणार नाही, मात्र तुझा जो आत्मविश्वास जो ढळू देता कामा नाही, त्यातलं एखादा अंगावर आलंच येणार नाही, अंगावर आल्यास फक्त खाली वाकायचं, हात वरती करायचं, कुठल्या कुठं जातील. अरे एवढं सोपं आहे असणार, गुरुजी सांगतात म्हणजे सोपं असणार. मगाच नरेंद्र परत आला, येताना त्याची चाल हत्तीची चाल होती, माकडं तीच होती, त्याची वाट अंगावर बसलेली. मगाचा पडत काय कळे ना ह्याच्यात काय बदल झाला, माकडं दबकून बसली. एखाद्या धाडशी होतं ते पुढे जायचा प्रयत्न केला. नरेंद्रना गुरुजींनी सांगितलं, आठवलं, खाली वाकला, हात वरती केला, सगळे सगळे माकडं पळून गेली. फक्त पाठीशी ते गुरुजी पाहिजे, तशा प्रकारचे नसतील तर आपण पालक पाहिजे, त्याला धाडसी हो म्हणा.
विशेष जे मिळाले ते प्राचीन महास्वामीजी, विरूपाक्ष देवस्थान समाधी मठाचे मठाधीश, त्याचबरोबर आज विशेष अशा दोन व्यक्ती आम्हाला आजच्या कार्यक्रमाला मिळाल्या. मराठी मला कन्नड बरले, मराठी नडीतच आहे. आजच्या कार्यक्रमाला आम्हाला आजच्या विशेष अशा दोन व्यक्तींना म्हणतोय. एक म्हणजे अमरनाथ बागेवाडी, प्रवीण बागेवाडी आम्ही त्यांना म्हणतो, पण प्रेमाने त्यांना अमर म्हणतो, जे के जे सोसायटीचे अत्यंत उमदं तरुण व्यक्तिमत्व म्हणूया आपण, त्या बोर्डाचे डायरेक्टर प्रवीण बागेवाडी, त्याचप्रमाणे निपाणी गावचे सर्वेसर्वा मी म्हणतो ते सुनील पाटील. कारण मी लहानपणापासून बघतोय, माझ्यापेक्षा तो लहान आहे, तरी पण ज्यावेळी निपाणीमध्ये थोडंसं समाजाचे काम सुरू केलं, त्यावेळेपासून मी सुनीलला पाहतोय. गावातील कुठलेही सामाजिक कार्य जर असलं तर सुनील तिथं असायलाच पाहिजे. म्हणजे म्युनिसिपालिटी असेल, राजकारण असेल, सामाजिक कार्य असेल, तो नगराध्यक्ष पण, नगराध्यक्ष सभापती, उपनगराध्यक्षपर्यंत त्यांनी आपली मजल मारलेली आहे. आम्ही वाट पाहत होतो की कधी त्यांना नगराध्यक्षपद मिळतं. असे सुनील पाटील. त्याचप्रमाणे माझे सर्व डायरेक्टर बंधू.
ಶ್ರೀ ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೊಸೈಟಿಯ 34ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ದಿವಸದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬಹುಮಾನ ಇಟ್ಟದ್ದು ಬಹಳಷ್ಟು ಸಂತೋಷವಾಗ್ತದೆ. ಈ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಈ ಬಸವೇಶ್ವರ ಬ್ಯಾಂಕದ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು, ಸದಸ್ಯರು, ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ನನ್ನ ಪ್ರಣಾಮ ಸಲ್ಲಿಸಿ, ಇವತ್ತು ವಿಶೇಷ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಸುನೀಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಅಮರ್ ಬಾಗೇವಾಡಿಗೂ, ವಿಶ್ವನಾಥ್ ಅವರು, ಭಟ್ಟ ಸರ್, ನಾನು ಪ್ರಣಾಮ ಸಲ್ಲಿಸಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ. ನಾ ಮಾತಾಡೋದು ಹೋದ್ರೆ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರಿಗೆ ಮೂಗು ಹಾಲು ಹಾಕಂಗೆ ಆಗ್ಬೋದು. ಈಗ ನೀವೆಲ್ಲ ಭೂಪತಿ ಆಗಿದ್ದೀರಿ, ನಾವು ನಿಮ್ಮಿಂದ ನಾವು ಭೂಪತಿ ಆಗಿದ್ದೀರಿ. ಮಾತಾಡ್ಬೇಕು ಹೇಳ ಒಂದು ತಾಸು ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ನೆನಪು ಮಾಡ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೆ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳು ನೆನಪು ಮಾಡೋದು ಭಾಳಷ್ಟು ಕಷ್ಟ ಇದೆ. ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯದ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಅಂತೇಳಿ ಅವರೆಲ್ಲ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅಂಕವನ್ನು ಹೆಚ್ಚು ಪಡೆದವರಿಗೆ ಇವತ್ತು ಬಹುಮಾನ ಇಟ್ಟಾರೆ.